चालेल चालेल, मी आता आल्यानंतर भेट देते, भेट देते. कारण तुम्ही दिवसभर घरात भेटत नाही आणि संध्याकाळपर्यंत तुम्ही येत नाही, आम्ही दिवसा जातो. तुम्हाला शेतीवाडी नाही का? मग शेतीवाडी येताना दुसरीकडे कामाला यायचं.
आता काय सध्या काम नाही ना, कोरडवाहू आहे.
कोरडवाहू आहे ना, हा.
प्यायला पाणी?
प्यायचं पाण्याचं पण हालत आहे.
हा,
असं काय तर सांगा ना तुम्ही ताईंना.
प्यायचं पाण्याचं पण हालत आहो, प्यायला पण पाणी नाही.
अहो पण तुम्हाला आता हापसी हा आणि टँकर चालू केलाय. मला वाटलं तुमच्याकडे आता आम्ही दौरा केला तेव्हा तर बीडीओ साहेब होते, ते म्हणले की यांचा टँकर चालू आहे.
नाही, टँकर नाही.
अरे पण या जिथे कुकडेश्वराच्या मंदिरात येतो तिथेच ना, तिथे तर जिवंत पाणी आहे.
नाही,
पाण्याची सोय नाही आम्हाला अजिबात. इथून जाऊन आम्ही जो लोकांच्या बोरवरती जाणार तेव्हा आम्ही पाणी भेटणार.
पाणी पण नाही आलं तीर्थामध्ये,
तिथं टिवा सुद्धा नाहीये.
अजिबात पाणी नाही.
मग आता तुम्ही गेल्यानंतर कुठून पाणी भरणार?
लोकांच्या बोरवरती जायचं, त्यांच्या हाता पाय पडायचं, तिथून पुढे आम्हाला पाणी भेटणार.
हा अच्छा, म्हणजे सुकाळ वेळेला पाणी नाही आता प्यायला. पाणी आहे ना,
त्याला सोडते पण पुरत नाही.
पुरत नाही.
हा,
मग त्याला सोडलेलं तुम्ही जाईपर्यंत मिळतं का?
नाही भेटत.
म्हणजे पाणी चालू आहे, पाणी सोडतोय आम्ही. अच्छा, मग असं सांगा ना ताई, का तुम्ही जाईपर्यंत पाणी संपून गेलेलं असतं, आहे ना? ठीक आहे ठीक आहे, मी बोलतो.
पाण्याची सोय करीत त्यांना मत देणार.
नाही नाही, मला एक सांगा की आता तुम्हाला पाणी नाही, बरोबर?
नाही,
आताच नाही की याच्या आधी होतं आणि आता बंद झालं असं आहे?
नाही, आम्हाला लय दिवस झाला आम्हाला पाणी नाही.
नाही, आधी नाही.
पाणी नाही.
किती वर्ष झाले असंच चालय आमचं.
आणि तुम्ही सकाळी बाहेर पडता, बरोबर आहे?
पांगळी तर मोटरच कोण
किती वाजता?
सहा वाजता.
तुमच्या इथे आम्ही पा तिथे बोर घेतला, मोटर टाकली, ती चोरीला गेली.
शाळेपाशी बोर घातलाय ताई, मी पाणी यायला शाळेच्या तिथं बोर येत आहे.
तुमच्या इथे चोरी होते.
शाळेत दोन आहेत, एक वर वावरात आहे आणि एक
तुमच्या गावाचं काम नाही का त्या ठिकाणी? आपल्या पाण्याचं, बायका बाहेर गेल्यानंतर मुलांचं काम आहे ना, का त्याची काळजी घेतली पाहिजे?
पांडुळ्याच्या घराच्या
हो,
बोरला तर पाणी उन्हाळ्यात लागलं होतं गेल्या वर्षी.
नाही नाही, पाणीच नाही त्याला.
केलेला नंदूला, त्याला त्या दिवशी भेटलं आणि त्यांच्या तुमच्या सांगण्यावरूनच, म्हणजे तिथल्या लोकांच्या सांगण्यावरूनच दोन
त्याला पाणीच नाही ना.
शाळेच्या पुढे रस्त्याच्या कडेला नाही घेतला, रस्त्याच्या कडेला.
बोर घेतले ना आपण. आता तू पसंत,
शिकला असं जरा बाहेर गेला असतो ना.
मग आता कळलं का तुम्हाला? शिकलं पाहिजे बघा, शिकायचं तुम्ही काय. आणि काही म्हणू, देशाचा पंतप्रधान कोण झाला पाहिजे?
शिकल्या तर ते पण नोकऱ्या नाही.
नरेंद्र मोदी झाला पाहिजे. चव्वेचाळीस जवान आपले गेले, शहीद झाले, त्यांच्या कुटुंबांची काय परिस्थिती असेल, त्यांच्या बाळांची, त्यांच्या आईची, भावांची काय परिस्थिती असेल? त्याच्यासाठी कोण लढा दिला? तिथं कोणी जाऊन लढा दिला? नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा ना पाकिस्तानची भा घेतलं अंगावर.
मग तुम्हाला लोकांना असं जरा पण वाटत नाही का त्यांची लेकरं बाळं उघड्यावर पडली, आई बाप त्यांना कोण बघणार? म्हणजे थोडा विचार केला पाहिजे. आता तुम्ही जरी तिकडे राहत असलात तरी तुम्ही शहरी भागात येता, बातम्या बघता, देशाची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आता तुम्हाला सुद्धा चांगले दिवस येणार आहेत. मग तुम्ही बातम्या जरा जास्त बघत जा, सिरियल जरा कमी, माझ्या नवऱ्याची बायको आणि काय काय बघता, त्याच्यापेक्षा चांगलं बघा काहीतरी का ज्याच्यातून कळेल देशात काय चाललंय आणि आज आपल्याला कोणाची गरज आहे काय. त्यामुळे योग्य व्यक्तीची निवड ही महत्वाची आहे. समोर दिसत होता तरी बोर घेतला आपण, आणि मागे घेतला, मागच्या बाजूला घेतला, त्याला पाणी लागलं नाही म्हणून परत पुढच्या बाजूला घेतला.
मे जून महिन्यात घ्या. मागे एक बोर आहे ना त्यांच्या तिकडं शाळेच्या मागे एक आहे, त्याला नाही लागलं म्हणून त्यांनी ते पुढं येईल पण
हा, म्हणजे प्रयत्न केलाय, दुसरं कोणी केलाय का प्रयत्न?
त्यांची.
मी का बोलते तुमच्या समोर येऊन एवढं, का तर मला कळतंय की महिलांचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे एवढं थकून जायचं आणि पहिलं पाण्याचा हंडा उचलायचा. आणि तुम्ही उचलता असं नाही तर तिकडे तुम्ही गेलात ना मड, मडच्या वरती आहे ना कुबी करंजाळे, खाली पाणी दिसते पण वरती पाणी चढत नाही.
चवकच आता धरणाचा पाणी होता, धरणाचा पाणी गेला निघून, आम्ही बसलो बोंबलत तशीच.
मग आता धरणामध्ये आहे ना छोप बंधारे टाकणार आहोत यावर्षी, त्याच्याने पाणी अडेल, पाणी अडलं तरच पाणी तुम्हाला मिळणार आहे.
हा, तसं तरी व्हायला पाहिजे मग.
ठीक आहे, चला येऊ का? लक्षात असू द्या, शिवाजी दादा आढळराव पाटील.